सर्व दर्शकांना माझा सनविन जय भीम नमो बुद्धाय चला आता आपण जाणून घेणार आहोत डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर लिखित भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्मा प्रथम खंड सिद्धार्थ गौतम बोधिसत्व बुद्ध कसे झाले भाग पहिला जन्मापासून परिव्रजेपर्यंत कुळ एक ख्रिस्तपूर्व सहाव्या शतकात उत्तर भारतात सार्वभौम असे एक राज्य नव्हते दोन संबंध देश निरनिराळ्या अनेक लहान मोठ्या राज्यांत विभागला गेला होता त्यापैकी काही राज्यांवर एका राजाची सत्ता होती तर काहींवर एका राजाची सत्ता नव्हती तीन राजाची सत्ता असलेली राज्यसंख्येने एकूण सोळा होती त्यांची नावे अंत मगध काशी कोशल व्रजी मल चेदी वत्स कुरु पांचाळ मत्स्य सौरसेन अश्मक अवंती गांधार आणि कंबोज ही होत चार ज्या राज्यांवर राजाची अधिसत्ता नव्हती ती ही होत कपिल वस्तूची शाख्या पावा व कुशिनारा येथील मल वैशालीची लिच्छवी मिथिलेचे विदेय रामग्रामचे कोलिय अल्लकपचे बळी रेसपुत्तचे कलिन पिप्पलवनाचे मौर्य आणि ज्यांची राजधानी सिसुमार होती ते भग पाच ज्या राज्यांवर राजाची सत्ता होती त्या राज्यांना जनपद म्हणत व ज्यावर राजाची सत्ता नव्हती त्या राज्यांना संघ किंवा गणराज्य असे म्हणत असत सहा कपिलवस्तू येथील शाख्यांच्या शासन पद्धतीविषयी विशेष अशी विशे माहिती मिळत नाही या राज्याची शासन व्यवस्था प्रजासत्ताक होती की त्यावर काही विशिष्ट लोकांची सत्ता होती है ना ही। तथा हे समजत नाही सात तथापि हे मात्र निश्चित की शाख्यांच्या गणतंत्र राज्यात अनेक राजवंश होते व ते आळीपाळीने राजसत्ता चालवित होते आठ अशा प्रकारे राजसत्ता चालविणाऱ्या राजघराण्याच्या चा प्रमुखाला राजा अशी संज्ञा होती नऊ सिद्धार्थ गौतमाच्या जन्माच्या वेळी राजपथ धारण करण्याची पाळी शुद्धोत्तनाची होती दहा शाक्यांचे राज्य भारतवर्षाच्या ईशान्य कोपऱ्यात वसले होते ते एक स्वतंत्र राज्य होते परंतु कालांतराने कौशल देशाच्या राजाने शाक्यांवर आपले आधिपत्य प्रस्थापित करण्यात यश मिळविले अकरा कौशलाधिपतीच्या अधिसत्तेमुळे शाक्यांना कौशल राजाच्या अनुजनेखेरीज आपल्या राजसत्तेचे काही अधिकार वापरणे अशक्य झाले होते बारा तत्कालीन राज्यात कौशल राज्य हे एक सामर्थ्यशाली राज्य होते मगध चेही राज्य तसेच प्रबळ होते कौशल देशाचा राजा पसे नदी प्रसीत व मगध देशाचा राजा बीबीसार हे सिद्धार्थ गौतमाचे समकालीन होते तर पुढील व्हिडिओ मध्ये जाणून घेऊ पूर्वज माहिती जय भीम नमो बुद्धाय